माझं नाव विजय हिरालाल म्हेत्रे, म्हशीचा म अत्रेचा त्र म अर्ध ह. करू शकतो की सगळ्यात महत्वाचं आपल्याला जमिनीचा पोत सुधारणं खूप गरजेचं आहे. आपल्या जमिनीचा जर आज जर चेक केलं तर pH, OC आणि EC आणि कार्बोनेट, तर हे जर ओके करायचं असेल तर साध्या सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि ह्याला दोन पद्धती आहेत. एक तर EPCM बायोकम्पोस्टिंग म्हणजे ॲडव्हान्स जीवामृत. ॲडव्हान्स जीवामृत म्हणजे तुमचं जे नेहमीचं जीवामृत जे बनवता तसंच, म्हणजे त्यामध्ये शेण, देशी गाईचं शेण, देशी गाईचं गोमूत्र, देशी गाईचं ताक, गूळ, पाणी आणि त्या व्यतिरिक्त 5 वनस्पती लागतील तुम्हाला. एक लागेल की ॲशगॉड म्हणजे कोहळा, कोरफड, बीटरूट, शेवगा आणि कल्चर. आणि असं ते रेडीमेड ट्यूब मिळतं 5 बाय 25चं, त्या 6 घन मीटरची ती ट्यूब असते आणि त्याच्यामध्ये 3000 लिटर पाणी बसतं. 1000 लिटरसाठी ह्याचं प्रमाण आहे, ते फक्त गाडीत आता मी गडबडीत आलो ते मी सांगेन तुम्हाला सगळं किंवा आपल्या ग्रुपवर ते टाकून देईन. तर ह्या पद्धतीने केलं आणि ह्याच्यामध्ये जे काही बायोटिक कल्चर असतं ह्यामध्ये जे काही तयार होतं इथं फर्मंट होत नाही, म्हणजे आंबवलं जात नाही किंवा डिकम्पोज होत नाही, म्हणजे कुजलं जात नाही, ते इथं पूर्ण डायजेस्ट होतं. म्हणजे त्याचं पूर्ण म्हणजे आपलं जसं अन्न पचवलं जातं तसं ते पचवलं जातं आणि 25 दिवसामध्ये क्लिअर लिक्विड, एकदम सुगंधित लिक्विड बाहेर येतं आणि ते लिक्विड तुम्ही वर्षभर सुद्धा स्टोअर करू शकता. आणि ह्या तुम्ही हे वापरण्यापूर्वी जर तुम्ही जमीन चेक केली आणि जर प्रत्येक महिन्याला एकरी 1000 लिटर पहिला डोस, दुसरा डोस 500 लिटर, तिसरा डोस 500 लिटर, चौथा डोस 200 200 केला तर तुमच्या जमिनीचा pH कमीत कमी अर्धा ते 1% कमी होईल आणि ऑरगॅनिक कार्बन 0.3 ते 0.4 वाढेल. कारण मी स्वतः MSc Agri गेले 30 वर्ष काम करतो, पण बाकीचे सर्व प्रयत्नाने ऑरगॅनिक कार्बन 0.1% वर वाढत नाहीये, पण हे 3 ते 4% वाढेल. अगोदर तुम्ही मातीपोषण करा, नंतर मातीपोषण करा आणि हे जर केलं तर आपलं बरंचसं काम सोपं होऊ शकतं. दुसरी एक पद्धत आहे, एक 7 ट्रिलियन म्हणजे 10चा 6वा 7वा 8वा 9वा घात आपण तुम्हाला कल्चर मिळतात, पण 10चा 12वा घात म्हणजे 10 वरती 12 शून्य ठेवल्यावर जेवढं काही कल्चर तयार होतं असं एक साधं सुद्धा कल्चर विकत मिळतं. एक सॉइल प्लस आणि कार्बन प्लस म्हणून आहे. पहिल्यांदा कार्बन प्लस एकरी 10 लिटर द्या, पण त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये 10 किलो गूळ 5 दिवस अगोदर भिजवून ठेवा आणि त्याच्यावर हे 200 लिटर जर दिलं कार्बन प्लस आणि 15 ते 20 दिवसानंतर सॉइल प्लस 1 लिटर असतं ते जर दिलं तर एकरी 8,000 रुपयात सगळं काम ओके होतं आपलं. म्हणजे किती खराब जमीन असेल तर 100 दिवसामध्ये आपली जमीन 1970-75ची नाही पण 85-90ची 100% बनवू शकतो. आणि या दोन सोप्या गोष्टी केल्या तर आपले बरेचसे प्रॉब्लेम सुटतात आणि आपलं उत्पन्न वाढत. एकदा जमीन सशक्त बळकट झाली की झाडं सशक्त बळकट निर्माण झाली, तिथे किडे येत नाही, रोग येत नाही. कितीही प्रतिकूल परिस्थिती असू द्या, तुमच्या इथं पाणी नसू द्या, 3 महिने पीक ॲज it is आपल्या जमिनीत तग धरू शकतं. सांगण्यासारखं खूप आहे, पण आता एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, माझं नाव विजय हिरालाल म्हेत्रे. म्हशीचा म, अत्रेचा त्र, म अर्ध ह त्र. हा, तर 940 0 349
94 0 349
80
80
57 7 9403498057.
5
सांगण्यासारखं खूप आहे. सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत कुणी कधीही फोन करा. सेंद्रिय शेतीमध्ये काय करायचं करा.
नंबर.
गाव संभाजीनगर, Sambhajinagar A1 town centre.
100.